लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील सातपूरच्या श्रमिक नगर परिसरात एका चारचाकीवर अचानकपणे गुलमोहराचा वृक्ष कोसळल्याची घटना घडलेली आहे. श्रमिक नगर येथील प्रभाग क्रमांक 9 मधील ITI colony येथे रात्री 11:30च्या सुमारास गुलमोहराचे झाड मुळासकट उन्मळून पडले. सुदैवानं रात्रीची वेळ असल्यानं, रस्त्यावर वर्दळ नसल्यानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. मात्र चारचाकीचं मोठं नुकसान झालेलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे नाशिकचे शहर सरचिटणीस अमोल पाटील यांना याबाबतची माहिती कळताच त्यांनी तातडीनं अग्निशमन दलाशी संपर्क साधला, विद्युत विभागाशी संपर्क साधला. काही वेळातच घटनास्थळी अग्निशमन दलाचे पथक दाखल झाले. विद्युत विभागाचे कर्मचारी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या पथकानं चारचाकीवर कोसळलेले गुलमोहराचे झाड बाजूला केले. त्यानंतर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. झाड पडले त्यावेळेस रात्रीची वेळ होती, त्यामुळे रस्त्यावर पादचारी, विक्रेते किंवा वाहन चालक कुणीही नसल्यानं सुदैवानं कुठलीही हानी या घटनेत झालेली नाही. तुषार ढेपले, nashik news, Nashik.